सोड.
केवढं आहे? जिवंत आहे.
वर आहे.
हा पाऱ्याला किरव्या काय गावत नाही नदीला जातो. तर नमस्कार मंडळी, आता रात्रीचे वाजले आठ आणि आता आम्ही जातो आहे किरव्याला. आणि रात्रीचे आता खेकडे पकडायला जाणार आहे. तर चला आता जाऊया.
ब्लॉक केला नव्हता ना.
दा अब्बीदा बिगू सुभाषा भाऊ तिकडं आणि पाव्यादा.
हो
आता जातो आता रात्रीचं तिकडे पकडा.
असेल इकडे पण चार्जिंग किती
चार्जिंग व्हिडिओ ही काय चालू आहे आपली.
आता काय म्हणून म्हटलं तू
आता आता आम्ही नदीवर आलेलो आहे, पोचलेलो आहे.
इथनं वरनं जाऊया की इथून जाऊया? इथनं आहे. पहिला आईला तर तुटलेला काढून नको लागले. तिथं मला वाटतं दहा रुपये लागेल.
हो हो, काय खालनं खालनं वर आले ना, काय खालनं वर आले हो नाही गावल्या.
तिथनं नाश्ता काय नाही दोनशे रुपयाची पॉईंटच नाही दिला बघ. पव्याकडे कशी पाहिजे ती पॉईंट नाही पडत रे तिथं. काय सांगू तुम्ही,
पळा आता मुंबईत गेला नाही ना, आणला नाही बॅटऱ्या.
कुठे उतरतो तो खाली?
ए पाय खाली हा.
तिकडनं वर नाही तिथं
इथं इथं बघ, इथनं मध्ये नाही, इथं नाही. हा इथनं समोर आहे.
वर ये वर.
हा वर गेलाय तो मायाला, मायाला गेलाय.
भवानी नाही आली. ये
खाली किरवी आहे तिथे. आणखी
<laughs> लॉक करतोय ना तुम्ही याला.
हाय दाखव इकडे दाखव.
किरवी चावलेली आहे.
<laughs> पहिलीच
गेली.
सोडला ना.
संपला विषय.
भवानी पण होती पहिलीच, किरवी पण चावली
ती कुठे आहे?
चावली बोटाला.
आणि सोडून पण दिला नाही.
चावली म्हणून काय
होय
नाही, बारकी होती ना.
इब इब करून पण काय फायदा नाही झाला,
पाणी पण सारखं आहे जवळ.
वाटवलं गेला. काय काय रे
मला पहिली दिसली आपण काय हाय माझी ना.
दाखव दाखव.
चावली
आणि इकडे दाखव. हो, भावान पकडला नाही.
हे त्यांना कुणाला करायचं आहे ब्लॉक?
हा हा पिशवी टाक.
माझ्या बॅटरी दाखव.
हे पिशवी घे.
बघ वाऱ्यान केवढं काढलं ते.
शेवटी अबुजी द्वारे आहे ना तो.
पोरं आहेत ना ते?
हम्म हम्म काढून टाकते बॅटरी देऊ मी.
पिशवी बघ. काय केवढ केवढी पकडला ना.
मला बॅटरी दाखवतो ते.
मी घ्यायचो मी घ्यायचो करायला टाका माझे.
धर टाक. मोठी आहे.
हो इकडे बघतो, इकडे पुढे माग, इकडे इथे इथे हे बघ, इथे माझी बॅटरी संपली, बाद झाली.
<laughs> ते पुढचं दोन भेटल्यात. आहे काय
ते नदीला जायला पाहिजे खाली. तिथे बरं आहे पाणी. मांडवगड जाऊया.
आपल्याला ज्या गोष्टीचा गंध नाही आपण तिकडं.
आता चालून चालून व्हायचा आला.
काय रे आज काय झालंय काय?
मागच्या मांडववाडी
तू बेडकार का असेल चपलावर वाटतं.
ह्या चिखल आहे खाली.
चल वरनं.
इकडे इकडं इकडं इकडं
याला कोंबडा होता रे.
कोंबडे उरले ना. खूपच. ते काय आलं?
दिल में हात डालना पड़ेगा.
दिल में की दिल में नदी जाऊया.
तर जाऊया का रे नदीला इथनं?
ते बघ
अरे मग किती भेटू दररोज. हा
मग गावात आता
हाय काय?
चल नदीला चल.
मग गावात मग चला खाली. इकडे भाऊ खाली
इथनं वर चला, नंतर चान्स नाही. इथनं चला.
तिथून जाऊया. एवढं जरा इथं पुढे बघूया आणि जाऊया हैदराबाद.
काय पारेला किरव्या काय गावत नाही आहेत, नदीला जातो.
रेंजवर आहेत का? भिजत नाही. चांगले.
सावकाश या रे.
डायरेक्ट खाली.
हो बघ, एवढा आहे म्हणजे
अजगर नाही ना,
ते मला वाटली पहिली.
अजगर वाटला.
हे तसंच वाटतंय ना.
हे अजगराला आम्ही घाबरत नाही, मगर असतं तर का भियालेलं असतं.
हम्म.
मगर पण नाही तशी लगेच काय तरी
काय नाही, हाड इकडे तिकडे करून पण नाही.
भेल असं
होईल पावर.
भेल दिसलं, हिरवी नाही दिसली.
चल इकडं आई जाऊ दे, मी जातो वरनं.
गावावर दिल्ली किती गावते मला.
ते बाय वरनं आहे बा.
वर कुठं?
इथनं इथं वरती,
वरती काय आहे?
इथनं वर पुढे जाऊया.
सरळ जायला लागेल पाण्यात.
तसं
कडेपर्यंत तुम्ही बरोबर आहे, तो पर्यंत काय उपयोग नाही मला.
हो हो, तो झाला उरपाटा झाला होता.
एवढा लांबनं युट्यूबर आला होता.
मग मग ह्याला घ्यायला हरकत ना आता.
तुम्ही पैसे द्या, आम्ही लगेच घेतो. हा.
भेटली भेटली.
ते बघ तुझं झालं नाही.
चप्पल पण तुटली.
दाखव रे दाखव, इकडं दिस.
टाक इकडे.
चप्पल तुटली.
कोणची?
ढेंगूचे ढेंगळे.
चप्पल जो तुटली.
अरे तुझ्या हातात ते किरवी घ्या,
आणि इकडे तिथनं दाखव, तिथनं.
चप्पल घ्या आता येईल.
पोर आहे.
अरे
पाणी हलव नका तुम्हाला.
आता मला पण दिसायला चान्स आलाय.
हा पव्याला गावली हा काय, ह्याला गावल आता.
पळ्या ह्याला वाऱ्याला म्हणू दे.
मला दाखवलं नाही.
जा दिगू.
अयो चावल्या खाल्लं काय?
दिगू जा
मोबाईल दे. असेल ना, जा जा.
जा पोहोच जा.
जर बाबा इधर.
जा, हाय पाटणा कुठे.
होत नाही गेलं तर होत.
भाऊ रे मला तू यायचं.
पोरं काढून टाक त्यातले.
पुढल्या वर्षी लावतील,
पोरं का माहिती मोठे होते.
उधर बाबा पकडी.
पुढल्या वर्षी लावतील.
मला पण आता दिसणार आहे. तसं की टप्प्यात आले.
नदी शपथ आली तरी याला अजून दिसते.
एक एक हजार पोरं असतील आज.
हेडबरची तरी का बोल पकडू काय?
पोरं घालाय नाही ना गेले.
एवढीशी एवढीशी म्हणजे दिसली मला आहे की नाही?
हाय हाय मग दिसले.
मी मोठी आता काय चार पावलावर पुढं
माया न्याला नाही काय.
सगळ्यांनी गाणं बेडू काय पकडू काय?
पिशीची भर करतो.
हो हो
अरे
नाही, भाऊ धरणार आता घरातलं कसं काय?
माझी बॅटरी संपलेली आहे. बघ बारका आहे काय, बारकं दिसतं. घेतो आता इकडे पाचरा काढला.
चालू गेली काय?
बारकी गावली ना रे.
हम्म.
काय रे आज असलं आलं?
हा तिथं बोलायची चांगला बरोबर.
हा
ते चोपय पाहिजे, चोपय पुढे
झाली नाही ना. असं असलं की कंटाळा येतो
टप्प्याटप गावात गेला नाही
मग माझी येते.
तर माझ्या एकदा नदीत आपण मोठ्या पाण्याने गेलो कुठे गावात होत्या पाहायला
हो बराच गावात होता तेव्हा. हम्म?
दाखव रे. थांब थांब, मोठा गावला आहे. हम्म.
काय केलं?
एक फोटो काढ, एक फोटो एक काढ.
आता टाकल्यावर
आता टाकलीस का? मोठा होता रे.
हात घालून आता
तो मोठा डोकरू होता त्या गळा खाल्ला.
आता भेटली की सांग.
तुझं डोकरू बाहेर काढ ना मग बघतो.
थांब इकडे आगो.
चावल मी जागो काय
मग नुसती मूठ धरून राहू नको.
तुझ्या हातात
हाय हाय काय
बरोबर काय?
हम्म.
धाबातील दाखवू नको.
हो. हा
असं पण नाही की बुवा दिसत नाही काय
दोन दोन आहे. इथे काय इथे काय हे बघ.
ते बारके आहे, ते मोठे लगे.
असं म्हणतोस ह्या चावल पिऊन मला. हे बघ इथे एक बारकी, हे बघ ही पकड ना एक.
काय
हे बघ इथे आहे. हे बघ बघा पकडा ही.
काय
ही बघा हो पानाखाली बघा. ही दिसली काय?
हे बघा, हे बघा,
<laughs> उद्या येतील.
दाखव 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 इकडे दाखव
हेच काय ती.
जा.
सडा.
दाखव रे. ह्या सगळी पाना बिना सकट उचलतो हा काय मोठा आहे.
मला व्हिडिओ पाठवू नकोस, मला सांगतो काय सांगायचं ती.
नाही रे, व्हिडिओ आज पाठवतो. गाणं कुठलं लाव.
गाणं माहिती लाव.
सुरुवात झाली हा, सुरुवात झाली.
मंडप लावतात माहिती काय?
हम्म.
पकड ना मग. नाही ना, पण
हे बघ, हे बघ. हे मोठे आहे ना, पकड पकड.
ही पडू काय?
डेंगी इकडे आहे, थांब.
धरशील का आता? डाग हात मार, हात मार जोरात. चल आता नाही, थांब थांब जरा आता. हे बघ, इथं मारा.
हे मला पिशवी द्यायची कुणाला बघा.
हे बघ. मार हात, दाबू नको असे, हात मार, मुचडा मार. मुच अशी नाही पकडणार कशी तू?
पिशवी दे.
टाकू नका हात.
मी आलो.
हे हाता अंगावर टाकतो आणि काय
हिरव्या पकडताय.
हे बघ, तीच ती.
नाही.
तीच ती नाही नाही, ही दुसरी आहे.
इथे ती.
हम्म.
पाटणं मी बरोबर पकडलेली रे.
तुका मी अंगावर टाकतो आणि काय.
हे बाई बाई इथंच आहे बघ. <laughs>
पाय नको, पाय नको.
पाय नको घेऊ रे.
करायच्या अगोदर दिसते म्हणजे दिसणार त्याला. भाऊ,
तोंडात, त्या कोंडीच्या तोंडात भेटली किरव्या.
हे भाऊ ये.
एक नाही, एक पण नाही भेटली.
कुठे?
तोंडात, गणपतीच्या कोंडीच्या तोंडात.
हो, गणपती कोणते तिथं तोंडात भेटतात.
ते बिलाला पण दिसली नाही हो, हाय बा म्हणणार दिसली. तिथंच संपला बाजार सगळा.
भेटली नाही पण दिसली तरी पाहिजे.
मला खराब दिसलं बिलाला. म्हणजे पाऊस लागत असं म्हणून काय दिसायला नाही.
होय. अजून किती थोडा थोडा आले ना.
म्हणून गेली.
जाल तरी.
जाल गेली जाल. पाऊस नाही लागला तेव्हा पवण्यावर.
हा.
पाऊस नाही नदीत लागला तेव्हा चिकटलेले.
<laughs> कोण लोक किरव्यांना?
हा. मला तुम्ही चारचं टायमिंग झालं मावशी.
हं?
चार चार वाजता या. हे शॉर्ट बोर्ड इकडे आले. बाहेर गेल्याशिवाय या नाही.
आज दिवाळीच्या विवाळीचा
हं. काय केल्याशिवाय आता या नको.
पोरं खाऊन गेला पाहिजे.
मग चालला भेटणार पोरं सोडल्यावर.
हो, तो गेलेले चढायची मत. पेमेंट नका करू, तिथं काय भेटला नाही.
एक पण अं, सात आठ गावले असतील. <laughs>
ए,
एक पण सात नाही गावलं.
हा, ह्याच्या पुरते आहेत.
हा, मी पाच पकडले. हा, मी दोन पकडले.
चला, आता आम्ही जातोय घरात. ए, किरव्या काय भेटलेले नाहीत, नंतरच्या टायमाला बघू आता भेटतात काय.
किरव्या काय भेटलेलं नाही.
चला, भेटूया पुढच्या व्हिडिओ.
गुड बाय. तेव्हा पण काय नाही.
सोड.
केवढं आहे? जिवंत आहे.
हे वर आली.
एकच मोठा आहे.
अरे, पोरं सोडतात ती, आता आणायची नसतात ती.